बाप रे, बाळ कोणाला तो मारते? नवऱ्याला मारतेस तू बायको, बायकोस का पैलवान हो? हा? ठीक आहे, ठीक आहे, तू आता मेलीस माझ्या हातून.
हो, आता येऊ द्या, नक्कीच मालकाला नाव सांगते, येऊ द्या.
अरे सांग ना, मालकाला सांग ना, का घाबरतो की काय?
हा?
हा? हा? तुला जर सवत पाहिजेच असेल ना, तर तू नक्कीच मालकाला नाव सांग.
हो? तुमच्या पुरुषाच्या जातीला अजून दुसरं सुचतच का हो?
अगं, तुझ्यामुळे नाही सुचत, तुझ्यामुळे.
माझ्यामुळे की दारूमुळे?
ए, माझ्या दारूचं नाव नाही काढत.
नाही, दारू, दारू, दारू.
ए, बोल, बोलते हे चुरचुरीची चिकट का? हा? हा? अरे दारू काय मी तुझ्या बापाच्या पैशाची पेतो का?
ए, माझ्या बापाचं नाव काढायचं नाही.
हा? तुझा बाप म्हणजे काय कलेक्टर हो का वा? हा? हे सांगून राहिले.
कलेक्टर नसला तरी तुमच्या घरी खायला येत नाही.
तुझ्या बापाला कशाला देऊ खायला मी? माझ्याकडे काय जास्तीचा पैसा आहे का? हा?
हो, दारू पिण्यासाठी आहे तुमच्याकडे जास्तीचा पैसा.
आणि तुझा बाप काय कुत्रा हो का, त्याला खायला देऊ मी?
हो, हो, तेच तर म्हटलं, दारू पिण्यासाठी आहे माझ्या बापासाठी, दारू पिण्यासाठी आहे तुमच्याकडे जास्तीचा पैसा.
हो, जास्तीचा पैसा. आणि ते तुझी मा, तुझी मा का सांगे व? अरे बाई, माझी पोरगी म्हणजे पौर्णिमे.